आज आपण पाहणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजची पूर्ण फिटिंग आणि टिचिंग. पूर्ण व्हिडिओ हा तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि बऱ्याच जणांचं काय होतं की प्रिन्सेस कटला पप चांगला येत नाही, तर तो काय येत नाही तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि याच्या कटिंगचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता, चेक करू शकता. एकदम परफेक्ट असा हा व्हिडिओ होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. आणि आता आपण जे फेमस टेलर असतात त्यांचं जे गुपित असतं म्हणजे टीचिंगचं, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप सिम्पल पण एकदम परफेक्ट अशी ही ट्रिक्स आहे, ती वापरायची आणि परफेक्ट ब्लाऊज शिवायचं. तर सुरुवात करूया ब्लाऊज शिवायला. आता आपल्याला नेमकं हे प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पप <clears throat> येण्यासाठी जो जी ट्रिक्स आहे ती आपण इथं वापरायची आणि एकदम परफेक्ट कटोरीसारखा जो पप येतो तो या ब्लाऊजला येणार आहे. तर पाहू शकता इथं जो कट दिलेला आहे मी याप्रमाणे जो कट दिलेला आहे, बऱ्याच जणांच्या कटिंगमध्ये जो प्रॉब्लेम येतो आणि त्या प्रॉब्लेममुळेच तुम्हाला ती पप तयार होत नाही. तर तो का होत नाही तर तुम्हाला याप्रमाणे कटिंग करायचं आहे. बरेच जण इथं करतात पण इथं करत नाही. हा जो कट आहे हा खूप महत्त्वाचा आहे. जेवढाच इथं महत्त्वाचा आहे तेवढाच इथं पण महत्त्वाचा आहे. त्यामुळेच काय होतं, तुम्ही हा पप कितीही मोठा, इथला पप कितीही मोठा ठेवला पण इथला जर ठेवला नाही तर पप अजिबात येत नाही. वर तुम्हाला इथं पप येईल पण इथं मात्र फिट्ट होईल, या ठिकाणी मात्र फिट्ट होईल. तर तुम्हाला जेवढा इथं ठेवलेला आहे, इथं दोन इंच ठेवला तर इथं एक इंच ठेवायचा. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, ही ट्रिक्स. आणि तुमचं ब्लाऊज परफेक्ट असं शिवायचं आहे. या ट्रिक्समुळेच ब्लाऊज परफेक्ट येतं. जे मोठे मोठे टेलर असतात त्यांची जी कटिंग असते ते इथं एक इंच ठेवतात आणि इथं दोन इंच ठेवतात, त्यामुळेच त्यांचं एकदम परफेक्ट असं हे ब्लाऊज कटोरी टाईप एकदम आकार बेकार एकदम परफेक्ट येतो. तर ते याच कारणामुळे येतो. तर आता आपण टीचिंग करूया. आता आपण इथं शिवताना मात्र खालून सुरुवात करायची, हे टीच करताना खालून सुरुवात करायची.
चल. अरे वा.
तर या प्रकारे आपल्याला टीच करून घ्यायचंय.
एक नाही खोलत, चला बरं. नका खोलू देऊ, नका खोलू देऊ.
तर पाहू शकता एकदम परफेक्ट आकार. आणि जर तुमचं म्हणजे खूपच जास्त जर तुमचा पफ तुम्हाला मोठा पाहिजे असेल, अजून तुम्हाला याच्यापेक्षाही मोठा पाहिजे असेल तर तुम्हाला इथं एक प्लेट्स मारायची, पण मी इथं मारणार नाही कारण हे जे डिझाईन आहे आणि इथं मी थोडंसं अर्धा इंच कट केलेलं आहे, तर हा पफ आपल्याला एवढा पुरेस पुरेसा आहे. आणि समज जर तुम्हाला अजून पाहिजे असेल तर काय करायचं, इथं मात्र तुम्हाला जर तुम्हाला अजून पफ पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्हाला एक टीप मारून घ्यायची आणि हा पफ तुम्हाला याप्रमाणे परफेक्ट येतो. तर पाहू शकता असा आपला हा पफ आलेला आहे एकदम परफेक्ट. आणि अजिबात आपली जी म्हणजे कटिंगमध्ये जी आपण मार्जिन ठेवलेली आहे ती कमी पडणार नाही, कारण आपल्याला आपण घेतानीच कटिंगचा व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तू इथं सुद्धा आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे, मागच्या भागापेक्षा इथे एक इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि इथं दोन इंच, त्यामुळं आपली अजिबात मार्जिन कमी पडणार नाही. तर अशी ही एकदम पफ एकदम परफेक्ट. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर हा आता आपण ह्याला आकार देऊया, या प्रकारे आपण आकार दिलेला आहे. तर पाहू शकता एकदम कटोरीचा साईज पफ तयार झालेला आहे. आता आपण या साईडला सुद्धा देऊया. तुम्ही मी तुम्हाला दाखवली कोणत्या ट्रिक्स वापरलेल्या आहेत आपण, इथं दोन इंच आणि इथं एक इंच, या ट्रिक्समुळेच हा पफ तयार झालेला आहे. आणि ब्लाऊज जरी घातलं तरी इथं आपण इथं जे एक इंच आपण कट केलं होतं त्यामुळे आपला हा हा पफ व्यवस्थित आलेला आहे. या या ट्रिक्समुळे आपला हा पफ व्यवस्थित आलेला आहे. नाहीतर तुम्ही जर फक्त खालूनच जर केलं आणि वरून केलं नाही तर तुम्हाला इथं फिट्ट होतं, या ठिकाणी तुम्हाला फिट्ट होतं आणि एकदम म्हणजे गळा असा ताणला जातो. तर याच कारणामुळे इथं तुम्हाला एक इंच कट करावं लागतं, म्हणजे पफ तुमचा चांगला येतो. तर ही झाली महत्त्वाची ट्रिक्स. जे मोठे मोठे टेलर असतात ते या ट्रिक्स वापरूनच ब्लाऊज कट करतात एकदम परफेक्ट. तसंच आपण हे सुद्धा आपण केलेलं आहे परफेक्ट कटिंग आणि आपला हा गळा डिझाईनचं ब्लाऊज. आता आपण याला काच बटन पट्टी लावूया. सगळीकडून चेक करायचं, काच बटन पट्टी लावायच्या अगोदर उंची वगैरे खालची वरची एकदम परफेक्ट यायला पाहिजे सगळ्याच बाजूनी. तर आपण या बाजूनी कट केलं होतं, या बाजूनी कट केलं नव्हतं. आता तिथं आपण कटिंग करून घेऊया. तर हे आपलं परफेक्ट. आपण उंची सुद्धा आता यावेळेस चेक करायची, करेक्ट आपली उंची पण आलेली आहे. कटच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही फिटिंग आहे, एकदम परफेक्ट, अजिबात कमी जास्त होणार नाही. आता आपण या ठिकाणी सुद्धा आपण आणि काच बटन पट्टी आपण म्हणजे खालची पट्टी जोडायच्या अगोदर आपण जोडून पाहायची, कारण आपल्याला काच बटन पट्टी कमी पडणार नाही. म्हणजे गोष्टी ज्या आहेत म्हणजे काच बटन पट्टी लावण्याची पद्धत एकदम परफेक्ट आहे, दोरे वगैरे कुठं निघत नाही, दोरे दिसत नाही, एकदम फिनिशिंगने ही काच बटन पट्टी लावायची, कारण हे समोरचा भाग असतो.
तर असं हे आपलं दोन्ही तयार झालेले आहे काच बटन पट्टी. आता आपण पुन्हा एकदा हे एकावर एक ठेवायचं आणि याला आपण काच बटन पट्टी लावून घ्यायची. लावायच्या अगोदर आपण हे चेक करायचं, मागचा भाग मागच्या भागाला हे जोडून पाहायचं. आता इथं आपलं हे वाढलेलं आहे थोडंसं, तरी तुम्ही काय करायचं, मग समज तुमचा जर ह्या जो पप आहे तो जर कमी वाटत असेल तर थोडासा घेतला तरी अजून घेतला तरीही चालेल, कारण या ठिकाणी आपलं वाढलेलं आहे. तर आपण थोडंसं इथं मारून घ्यायचं, म्हणजे अजून तुमचा पप मोठा होईल. पाहू शकता या प्रकारे या ट्रिक्स आहेत, ह्या वापरायच्या, म्हणजे तुम्हाला या असे पप म्हणजे कटोरी टाईप ऑफ तुमची प्रिन्सेस कटची फिटिंग येईल, कटिंग येईल. आता ह्याला सुद्धा आपण त्याच प्रकारे आपण पाहायचं आहे. आपण हे ठेवायचं इथं आणि पाहायचं आहे आपलं व्यवस्थित. आता हे बघा इथं सुद्धा आपल्याला या ठिकाणी थोडंसं वाढलेलं आहे, तर तुम्ही इथे इथं थोडंसं पप घेऊ शकता या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला कळेल. आता हे बघा मागच्या भागापेक्षा मागच्या भागापेक्षा समोरचा भाग म्हणजे हा जो भाग आहे तो थोडासा एक्स्ट्रा आहे, तर तुम्ही इथं थोडंसं घेऊ शकता, म्हणजे तुमचा पप अजून व्यवस्थित येईल या प्रकारे. आता आपली खालची जी बाजू आहे ती दोन्ही सेम आली आहे की नाही ते चेक करायचं, नाही तर कमी जास्त जर झालं. आता पाहू शकता दोन्ही सेम आलेलं आहे, खालचं एकदम परफेक्ट आलेलं आहे. आता आपण हे जोडून घ्यायचं आणि हे जो शोल्डर मात्र तुम्हाला हे जोडताना इकडं थोडंसं जास्त जरी झालं तर ते आपण कट करू शकतो, पण ह्या गळ्याकडनं आपल्याला परफेक्टच शिवून घ्यायचं आहे. तर या प्रकारे परफेक्ट शिवून घ्यायचं आहे. आता हा साईज आपली ही वाढलेली आहे, तर आपण व्यवस्थित ही कट करून घ्यायची. तर पाहू शकता या प्रकारे इथं सुद्धा. तर हे व्यवस्थित आपलं हे ब्लाऊज.
मागचा पुढचा भाग एकदम परफेक्ट आलेला आहे, अजिबात कमी जास्त झालेला नाही. कारण हे पाहू शकता शिलाईसाठी ही जी मार्जिन आहे ती शिलाईसाठी उरलेली आहे. इथून मात्र हे पाहू शकता इथं आपण थोडंसं कट करू शकतो, पण इथं जे ज्यावेळेस आपण हे शोल्डर पकडतो आणि हा हात फिरून घेतल्यावर हा जो मार्जिनचा भाग आहे हा हा आपल्याला शिलाई मार्जिन आहे. एकदम परफेक्ट काच बटन पट्टीसुद्धा मागचा मागचा भाग आणि समोरचा भाग एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. आता आपण याला पट्टी लावून घेऊया. आता आपल्याला हे सगळं झालेलं आहे तयार. आता आपल्याला फिटिंग करायची एकदम सोप्या पद्धतीने सगळ्याला समजेल अशीच ही फिटिंग करणार आहोत आणि एकदम परफेक्ट. तर आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हा जो पाठीचा भाग आहे याचा आपल्याला सेंटर काढायचं, म्हणजे हे मधोमध घ्यायचं याचं सेंटर, म्हणजे याला सेंटर म्हणतात. हे डबल डबल करायचं आणि इथं खून करून घ्यायची, म्हणजे जी आपली फिटिंग आहे ती फिटिंग आपल्याला परफेक्ट येते. तर हे पहा एकदम परफेक्ट या प्रकारे. आणि हा एक्स्ट्राचा जो भाग आहे तो असा कट करून टाकायचा. या प्रकारे दोन्ही बाजू आपण करेक्ट करून घेतलेले आहेत. आता इथं मात्र हे शोल्डरला शोल्डर लावायचं आणि हे एक्स्ट्राचं जे आहे हे असं ते आपण कट करून टाकायचं. आता आपण हे मोजायचं, आपलं मोंढा मोजायचा. तर मोंढा आहे पावणे आठ इंच. किती? पावणे आठ. मोंढा किती आहे? पावणे आठ इंच आहे. आपण काय करायचं, पावणे आठला पावणे आठ तेवढं ठेवायचं आणि हे असं कसं ठेवायचं, हा जो आहे हा मोंढा आणि हा मोंढा एकत्र लावायचा, याप्रमाणे एकत्र लावायचा, हे असं एकत्र लावायचा आणि जिथून जुन्या ब्लाऊजची फिटिंग आहे तिथूनच आपल्याला हा कट द्यायचा, इथं कट करायचं. आता हे आपण इथं कट दिलेला आहे आणि जरी तुमचा मोंढा कमी जास्त झाला, छाती जरी कमी जास्त झाली तरीही करता येते. याप्रमाणे करायचं, म्हणजे कधीच पाठीमागून चोळ येतो, समोर चोळ येतो ते अजिबात येत नाही. तर याप्रमाणे करायचं आहे तुम्हाला.
आता आपण हे मोजायचं. आता हा कट आहे, इथं जो कट आहे ना या कटला उचलायचं आणि दुसरा जो कट आहे या कटला ठेवायचं. आता या कटपर्यंत, आता हा ह्या हा जो कट आहे हा कट सोडायचा आणि इथल्या कटला पकडायचा. तर आता पाहू शकता आपली जी छाती आहे ना ही वाढली आहे, ही छाती वाढली आहे. तर याच्यासाठी काय करायचं, याच्यासाठी आपल्याला मोंढा कट करावा लागणार आहे. मोंढा कट केला की छाती कमी होती. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचे फिटिंग करताना. मोंढा कट केला की छाती फिट्ट होते. आता आपण थोडासा मोंढा छाटून घ्यायचा, कारण हे वर्कवालं ब्लाऊज होतं त्याच्यामुळे आपण जास्त मोंढा कट केलेला नव्हता, कारण आपल्याला नंतर पाहू शकता खूप असं किचकट असतं हे कटिंग करायला, त्याच्यामुळे मोंढा मी कमी कापला होता. आणि जसं आपलं फिटिंग करतो त्यावेळेस आपल्याला मोंढा कापता येतो, कमी जास्त होत नाही. तर पाहू शकता या प्रकारे हे आता हा मोंढा मी एक ते सव्वा इंच कट केलेला आहे, कारण आपल्याला किती इंच, तीन दोन तीन इंच आपली छाती लूज होती. आता हे याला आकार द्यायचा. याला आकार दिल्यामुळे काय होतं, इथं जे चोळ येतो ना तो चोळ अजिबात येत नाही. समोरच्या बाजूला जे चोळ येतात ना ते अजिबात येत नाही. असे व्यवस्थित पूर्ण हे करायच्या अगोदर, बाही जोडायच्या अगोदर असा असे आकार द्यायचे व्यवस्थित. आणि हा याच्या मागच्या भागामध्ये आणि समोरच्या भागामध्ये एक इंचाचा अंतर पाहिजे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ह्या ज्या ट्रिक्स आहेत ना गुपित, ह्या ट्रिक्स आहेत, यामुळेच जे टेलर असतात ना मोठे मोठे टेलर, त्यांचे ब्लाऊज परफेक्ट येतात. याच कारणामुळं त्यांची जी कटिंग असती, त्यांची जी फिटिंग असती, फिटिंगच्या वेळेस शेवटचा जो हात असतो ना ते ते छाटू छाटू घेतात, व्यवस्थित असं छाटू छाटू घेतात, म्हणूनच त्यांच्या मागचं पुढचं अजिबात चोळ येत नाही. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आणि याप्रमाणे तुम्हाला फिटिंग करायची. आता पाहू शकता परत आपण ना पहिला जो जसं आपण केलं होतं तसंच आपण पुन्हा एकदा करायचं आणि छाती आपल्याला मोजून घ्यायची याप्रमाणे. आता मात्र बरोबर येईल. हे पहा, आता हा जो कट आहे हा कट सोडा, हा कट सोडायचा आणि ह्या कटला पकडायचं.
पाहू शकता परफेक्ट. आता या कटला सोडायचा, हा जो कट आहे हा जो कट आहे या कटला सोडायचा आणि या कटला पकडायचा. तर पाहू शकता एकदम परफेक्ट आलेलं आहे आपलं जुनं आणि नवं. आता बऱ्याचदा काय होतं, गळा जर मोठा असाल मोठा असला आणि ब्लाऊज जर तुम्ही कटिंग जर व्यवस्थित नाही केली, आता आपण इथं छाटून घेतलेला आहे त्याच्यामुळे आपलं इथं अजिबात चोळ येणार नाही पाठीमागं, कारण आपण छाती बरोबर करून घेतलेली आहे. पसरट गळा आहे, कसा आहे पसरट, मागचा गळा कसा आहे पसरट, त्यामुळे आपण काय करायचं, थोडंसं आपण हे जे पसरटपणा आहे ना तो आपण कमी करायचा, म्हणजे जो पाठीमागं चोळ येतो तो अजिबात येणार नाही, अजिबातच येणार नाही. या ट्रिक्स आहेत पाहू शकता, कारण या ब्लाऊजचा गळा खूप पसरट आहे. पसरट असल्यामुळं तुमचा मागचा बाजू जर तुम्ही तशीच ठेवली तर हमखास तुमचा इथं चोळ येतो, तर तो व्यवस्थित करून घ्यायचा. हा पसरट गळा असल्यामुळं इथं कपडा जमा होतो आणि ब्लाऊजला पाठीमागून चोळ येतो. तर आता आपण इथं बरोबर करून घेतलेलं आहे, या ठिकाणी पण पाहू शकता. तर आपलं हे ब्लाऊज परफेक्ट अशी आपली ही फिटिंग येणार आहे आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट येणार आहे. तर आता आपण याला बाही लावून घ्यायची आहे. तर पाहू शकता याप्रमाणे तुम्हाला तुमच्या प्रिन्सेस कटचा पप आला पाहिजे. बरेच जण काय करतात, आत कटोरी ठेवतात आणि हे दाखवतात, पण तसं नाही. पाहू शकता कटोरी म्हणजे कटोरी कप्स वगैरे न ठेवता सुद्धा न ठेवता सुद्धा अशी परफेक्ट अशी आपली ही प्रिन्सेस कटची कटिंग आलेली आहे आणि स्टिचिंग सुद्धा आलेली आहे. तर आता आपण बाही लावून घेऊया. पट तुमचा कटिंगचा रोल आहे, तर तुम्ही कटिंग एकदम परफेक्ट शिका, ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल आणि फिनिशिंगला जास्त लक्ष द्या. आता आपल्याला कमरेचं माप काढायचं. कमरेचं माप एकदम सोप्या पद्धतीने काढायचं. आपण कमरेचं माप पाहू शकता, हे जे ब्लाऊज आहे हे सुद्धा आपण उलटं करायचं आणि हे याप्रमाणे, किंवा पूर्ण ब्लाऊज मोजून पाहायचं. कंबर आहे सत्तावीस, समज एकोणतीस, हे मापाचे एकोणतीस आहे तर आपण एकोणतीसला एकोणतीस ठेवूया, म्हणजे सात दोन्ही चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, साडेसात ठेवूया. थोडंसं एक टिप पुन्हा मारून घेऊया.
हा एक्स्ट्राचा भाग कट करून टाकायचा. आता हे उलट सुलट करायचं आणि पाहू शकता याप्रमाणे फिनिशिंग येण्यासाठी तुम्हाला या गोष्टी कराव्याच लागतील. एक टंचन अंतर सोडून पहिली टिप घ्यायची म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. फिनिशिंग आपला दंडघेर साडेचार पावणे पाच आहे, तर आपण थोडासा लूज ठेवूया कारण ब्लाऊज खूप कडक आहे, काट आहेत, त्याच्यामुळे थोडंसं लूज ठेवूया याप्रमाणे. तर पाहू शकता परफेक्ट आपली ही अशी फिटिंग. तर याप्रमाणे फिटिंग. तर ही झाली आपली परफेक्ट बाहीची फिटिंग. तर आता आपण कंबर मोजून घेऊया. तर कंबर आपली साडे एकतीस आलेली आहे. तर थोडी थोडं आपण आता मारून घेऊया, कारण आपण थोडंसं लूज ठेवलं होतं. इथून आपली फिटिंग होती पण थोडंसं लूज ठेवल्यामुळं आता आपल्याला एक एक टिप मारावं लागणार आहे.
तर ही होती परफेक्ट अशी आपली फिटिंग. पाहू शकता एकदम एकावर एक बाही जी टीप आहे आपली एकदम परफेक्ट अशी एकावर एक आलेली आहे. आणि हे तर हे होतं प्रिन्सेस कट ब्लाऊजची परफेक्ट अशी फिटिंग.